सातपूर औद्योगिक परिसरातील नॅश रोबोटिक्स अँड ॲटोमेशन प्रायव्हेट लिमिटेड सातपूर या कारखान्यातील कामगार सुरेश भिकाराम सुकेनकर राहणार सातपूर कॉलनी यांना कंपनीतच हृदयविकाराचा झटका आला मात्र कंपनीच्या व्यवस्थापनाने मदत न केल्याने सुकेनकर हे तब्बल दोन ते तीन तास टेबलवर पडून होते त्यानंतर त्यांना प्रथम ई एस आय हॉस्पिटल तसेच जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र तेथील आरोग्य पथकाने त्यांना तपासून मयत घोषित केले। कंपनी व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे सुकेनकर यांचा मृत्यू झाल्याचा रोष व्यक्त करीत त्यांच्या नातेवाईकांनी सुकेनकर यांचा मृतदेहच कंपनीच्या गेटवर आणत घडलेल्या घटनेचा जाब विचारत नुकसान भरपाई देण्याची मागणी केली कंपनीच्या गेटवर नातेवाईकांची तसेच नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती दरम्यान सुकेनकर यांच्या नातेवाईकांसह सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते नितीन निगळ लोकेश गवळी रमेश साळुंखे परशुराम साठे आदींनी व्यवस्थापनाशी चर्चा करत कुटुंबियांना भरपाई देण्याची मागणी केली सुकेनकर यांचे बंधू रमेश सुकेनकर यांनी या प्रकरणी अधिक माहिती देत कंपनी व्यवस्थापनाने आश्वासन दिले असून उद्या सविस्तर चर्चा होणार असल्याचं सांगितलं साधारण सा सात सव्वा सातच्या दरम्यान भाऊ भाऊने कामावरनं निघणारच होता तेव्हा त्याला ते हृदयविकाराचा झटका आला तो त्या कमीत कमी दोन तास तिथेच त्या त्याच्या टेबलपाशी पटवून राहिला व्यवस्थापनाने त्याच्याकडे पाहिलं नाही किंवा आणि मा माझा पु माझा मुलगा जेव्हा तिथे गेटवर आला तेव्हा त्यांनी ते चौकशी करायला लावली तर तेव्हा त्यांना जाग आली आणि ते शोधायला शोध करत तर आणि रात्री आम्ही मग त्यांना येसायला नि तिथून सिव्हिलला ने सिव्हिलला नेलं आणि आता पोस्ट पोस्टमार्टम करून आम्ही इथं गेटवर आलो आमच्या मागण्या आम्ही अकरा दहा वाजेपासून दहा वाजेपासून जर मॅनेजमेंटला बोलत होतो त्यांचा प्रतिनिधी कोणी आला नाही तर आम्ही इथं गेटवर आलो तर आम्ही सरांशी बोललो तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की उद्या आम्ही बोलू तुमच्या काय मागण्या आहे उद्या आणि आम्ही आम त्यांचं म्हणणं आहे की आत्ता वर्करचा पेमेंट आणि आमचा आमचा म्हणजे कंपनी जेवढा वर्करचा आहे तेवढा त्याच्यापेक्षा डबल जमला आता त्याच्या अजून पन्नास टक्के वाढून ते देणार माझं असं म्हणणं आहे की कमीत कमी त्यांच्या जागेवर आमच्या वहिनीला किंवा आमच्या घरातल्या इतर व्यक्तींनी त्यांना कामावर लावून घ्यावं तब्बल एक तासांच्या चर्चेनंतर सुकेनकर यांच्या नातेवाईकांनी नॅश रोबोटिक्स अँड ॲटोमेशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या गेटवरून मृतदेह हो अंत्यविधीसाठी दिला दरम्यान या प्रकरणी कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता सातपूर पोलीस पथकाने यावेळी बंदोबस्त ठेवला होता